नमस्कार, माझे नाव आरोही पोपट अलबर, इयत्ता दुसरी, शाळेचे नाव चिप प्राथमिक शाळा अलबर माळा. माझा विषय आहे माझे बाबा. आई घराची मांगल्य असते तर बाबा घराचे अस्तित्व असतात. घराच्या या अस्तित्वाला खरंच आपण कधी समजून घेतलं आहे का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी जास्त बोललं जात नाही, लिहिलं जात नाही. कोणत्याही व्याख्येत आईविषयी जास्त बोलतो. संत महात्म्यांनीही आईचे अधिक कौतुक केले आहे, देवादिकांनीही आईचे तोंड भरून कौतुक केले आहे, पण बाबांविषयी कोठेच बोलले जात नाही. काही लोकांनी बाबा रेखाटले, पण तोही तापट, व्यसनी, मारझोड करणाऱ्या समाजात 1 ते 2% बाबा असे असतील, पण चांगल्या वडिलांची काय? आईकडे अश्रूंचे पाठ असतात तर बाबांकडे संयमाचे घाट असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन मात्र वडिलांनाच करावं लागतं आणि रडण्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो ना, कारण ज्योतीपेक्षा समय जास्त दाबते ना, पण श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळतो. रोजच्या जेवणाची सोय कर आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याची शिदुरीची सोय करणारे बाबा आपण किती सहजपणे विसरून जातो. आई रडते, वडिलांना रडता येत नाही. स्वतःचे वडील वारले तरी रडता येत नाही. छोट्या भावंडांना जपायचं असतं. आई वारली तरी रडता येत नाही, कारण बहिणींचा आधार व्हायचा असतं. जिजाबाईंनी शिवाजी घडविला असं अवश्य म्हणावं, पण त्यावेळेस शहाजीराजांची झालेली ओढताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचे कौतुक अवश्य करावं, पण पुरातून मुलांना डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव लक्षात ठेवावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य होता, पण वियोगात तडफडून मरण पावला तो पिता दशरथच होता. वडिलांचे त्या त्या झिजलेल्या चपलांकडे पाहिले की त्यांचे प्रेम कळते. सणाला घरात मुलांना नवीन ड्रेस घेतील, पण स्वतः मात्र जुनी पॅन्ट घालतील. ते आजारी पडले तरी पटकन दवाखान्यात जात नाहीत. ते आजाराला मुळीच घाबरत नाहीत, पण डॉक्टर एक महिना आराम करायला लावतील याची त्यांना भीती वाटते. ते शेतकरी असले तरी त्यांना शिक्षणाविषयी कमालीची ओढ आहे. त्यांना शिक्षणाबद्दल कमालीची तळमळ आहे. ते जरी कोठे गेले तरी तिथून एक तरी पुस्तक विकत घेतात. आम्ही बहिणींनी शिकून मोठं व्हावं अशीच त्यांची इच्छा आहे. ते आमच्यासाठी वर्षभर शेतात कष्ट करून पैसे कमवतात. आम्हाला चांगले चांगले शिक्षण मिळावे यासाठी त्यांची धडपड असते. ते अतिशय प्रेमळ, हुशार, प्रामाणिक, निर्व्यसनी असतात. आपल्या मुलांनी मुलींनी कितीही मोठं झालं तरी आपल्या वडिलांना विसरू नये. तुम्हाला सांगणे आहे ते या छोट्या गीतातून, तर ऐका. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबांची कहाणी तुला. ला ला ला. पण मला असा मुलांसाठी कष्ट करणारा बाप सर्वांनाच लाभतो, पण मोठं झाल्यावर आपण आपल्या वडिलांना कधीच नये. मुलींनी तर विसरू नये म्हणजे नाही. मी मुलींसाठी एवढंच म्हणेल की असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेले सारे तुझे निसटून, पुरे काळ तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. सासुऱ्याला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबांसाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. ला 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 ला. पण मला नक्की खात्री आहे की आपण आपल्या वडिलांना कधीच विसरणार नाही. आई ही हृदयाची ज्योत असते. आईने रोज प्रकाश परिवाराला मिळावा म्हणून चटके सहन करणारा दिवा हा बाप असतो. आई एकमेव स्त्री जी माझा चेहरा बघायच्या आधीपासून माझ्यावर प्रेम करते. बाबा एकमेव माणूस जो माझ्यावर स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करतो. म्हणून आयुष्यात या दोन व्यक्तींची खूप काळजी घ्या. ज्यांनी आपल्यासाठी आयुष्यातला प्रत्येक क्षण घालवला ते म्हणजे वडील. आणि दुसरं म्हणजे आपली जिने आपली जीत होण्याकरता हार मानली ती आई. म्हणूनच तर म्हणतात ना, मातृदेव भव पितृदेव भव. धन्यवाद.